काँग्रेसला भरघोस यश मिळालं, भाजपाला सपाटून मार खावा लागला, चारी मुंड्या चीत व्हावं लागलं. बॅलेट पेपरवर इथं निवडणुका घेतल्या गेल्या. मित्र हो, मतदान यंत्र कचऱ्यामध्ये फेकून द्या, बॅलेट पेपरवर म्हणजे पूर्वीप्रमाणे मतपत्रिकेवर निवडणूक घ्या अशी मागणी केवळ राजकीय विरोधकच करीत आहेत असं नाही, सर्वसामान्य मतदार सुद्धा हीच मागणी करीत आहे. गेल्या वर्षानुवर्ष एक एकच मागणी करतोय. कुणी ऐकत नाही हो, सामान्य माणसाचं कुणी ऐकत नाही, लोकांचंच कुणी न ऐकत नाही. ही ही लोकशाही आहे आपली आत्ताची. भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष जर सोडले ना तर सगळ्याच राजकीय पक्षांची ही मागणी आहे, सामान्य लोकांची ही मागणी आहे. मतदान यंत्रावर लोकांचा विश्वास नाही. मतदान यंत्राद्वारे घेतलेल्या निवडणुकीच्या निकालावर सुद्धा लोक विश्वास ठेवायला तयार नाहीत. मतदान यंत्रामध्ये काही हेराफेरी केली जाते असा लोकांचा विश्वास आहे. आता शंका नाही, संशय नाही, तर तो विश्वास बनून गेलेला आहे लोकांचा. त्यातच ते कुठलंही बटन दाबलं तरी मत मात्र भाजपाला म्हणजे कमळाला जातं, अशा काही घटना याआधी अनेक वेळा समोर आलेल्या आहेत. केवळ या मतदान यंत्राच्या जीवावर भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष निवडणूक जिंकतात, सत्तेमध्ये येतात, अशा प्रकारचे आरोप विरोधक तर नेहमीच करीत असतात. सर्वसामान्य मतदारांची सुद्धा तशीच भूमिका आपल्याला दिसते. एकदा बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या आणि मग असा एकतर्फी विजय मिळवून दाखवा, अशा पद्धतीचं खुलं आव्हान सुद्धा यावेळी अनेकांनी दिलेलं आहे. हे आव्हान स्वीकारायला भाजपा पुढे आलेलं नाही, पण तेलंगणा राज्यानं मात्र हे दाखवून दिलं. तेलंगणा राज्यातील नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीसाठी मतदान यंत्राचा नव्हे तर बॅलेट पेपरचा वापर केला गेला आणि इथल्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाला घवघवीत यश मिळालं. भारतीय जनता पक्षाला इथं सपाटून मार खावा लागला. महाराष्ट्रामध्ये झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ईव्हीएम वर झालेल्या मतदानामध्ये भाजपला मोठं यश मिळालं. दुसरीकडे तेलंगणामध्ये बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या. तेरा फेब्रुवारी रोजी पार पडलेल्या तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मतपत्रिका वापरल्या गेल्या. या निवडणुकीत काँग्रेसनं विरोधकांचा धुव्वा उडवला आणि एक हाती यश मिळवलं. या निवडणुकीमध्ये दोन हजार नऊशे शहाण्णव वार्डापैकी दोन हजार नऊशे पंच्याण्णव वार्डांचे निकाल जाहीर केले गेले. त्यामध्ये बहुमतासाठी आवश्यक असलेल्या एक हजार चारशे अठ्ठ्याण्णव जागांच्याही पुढे जात काँग्रेस पक्षानं एक हजार पाचशे सदोतीस जागा जिंकत स्पष्ट आणि स्पष्ट बहुमत मिळालं.
म्हणजे अगदी हेच आकडे जर आपण टक्केवारीत बघायचे झाले तर एकावन्न पूर्णांक तीन टक्के जागावर काँग्रेसने विजय मिळवला आणि निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलं. सत्ताधारी पक्ष असलेल्या काँग्रेस विरोधात या तेलंगणामध्ये नाराजी आहे अशा प्रकारचे दावे विरोधकांनी केले, पण मतदारांनी मात्र या विरोधकांना अजिबात प्रतिसाद दिला नाही. बी आर एसला म्हणजे भारत राष्ट्र समितीला सातशे ऐंशी जागासह दुसऱ्या क्रमांकाचं स्थान मिळालं. पण बघा, भारतीय जनता पक्ष केवळ तीनशे छत्तीस जागावर गुंडाळला गेला. कुठले कुठं फरक बघा. अहो, एम I am न सुद्धा सत्तर जागा जिंकल्या, अपक्ष उमेदवारानं एकशे त्र्याऐंशी जागा जिंकल्या, भाजप तीनशे छत्तीस, त्या सीपीएमला तेरा, बीएसपीला दोन अशा प्रकारच्या जागा मिळाल्या असल्या तरी त्या टीडीपीला मात्र आणि जनसेवा पक्षालाही एक सुद्धा जागा इथं जिंकता आलेली नाही. तेलंगणा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत काँग्रेसला हे मोठं यश मिळालं आहे. या विजयानंतर साहजिकच लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची प्रतिक्रिया आली. राहुल गांधी यांनी या निवडणूक सगळ्या यंत्रणेबद्दल बरंचसं रान उठवलेलं आहे आणि इथल्या या निवडणुका मतपत्रिकेवर झालेल्या आहेत, त्यामुळं राहुल गांधी यांची प्रतिक्रिया अपेक्षितच होती, त्याप्रमाणे त्यांनी ती प्रतिक्रिया दिली सुद्धा. हा विजय जनतेच्या विश्वासाचा थेट पुरावा असल्याचं राहुल गांधी यांनी म्हटलं. बघा ना, म्हणजे अलीकडे कुठल्याही निवडणुका भाजपा किंवा त्यांचा मित्रपक्ष जिंकताना दिसतात, निवडणुका जिंकतात, सत्तेवर येतात. अहो, असे निकाल सुद्धा असतात की त्यावर लोकांचा विश्वास बसू नये आणि मग प्रत्येक ठिकाणी सत्ता येते ती भाजपाची आणि त्यांच्या मित्रपक्षाची. या सगळ्या निवडणुका मतदान यंत्रावर घेतल्या जातात, पण मतदान यंत्राबाबत संशय सुद्धा घेतला जातो. मतपत्रिकावर निवडणुका घ्याव्यात म्हणून मागणी केली जाते. लोकांच्या या मागणीला निवडणूक आयोगाकडून किंवा केंद्र सरकारकडून सुद्धा काडीची किंमत दिली जात नाही. लोकशाहीत लोकांच्याच मताला किंमत दिली जात नाही, लोकांच्या मागणीला महत्व दिलं जात नाही. तेलंगणात मात्र मतदान यंत्राच्या ऐवजी बॅलेट पेपरवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या आणि काँग्रेसला भरघोस यश मिळालं, भाजपाला सपाटून मार खावा लागला, चारी मुंड्या चीत व्हावं लागलं. बॅलेट पेपरवर इथं निवडणुका घेतल्या गेल्या आणि मग त्यामुळं मतदान यंत्रावर असलेल्या अविश्वासाला पुन्हा एकदा दुजोरा मिळाला. मतपत्रिकेवर निवडणूक घेतल्यास भारतीय जनता पक्ष विजयी होऊ शकत नाही अशा लोकमताला सुद्धा इथं बळकटी मिळाली आहे. इथं काँग्रेसच्या जिंकण्याला, भारतीय जनता पक्षाच्या हरण्याला काहीही प्रत्यक्षात वास्तविक कारण जरी असली तरी सुद्धा लोकांना मात्र बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्याचा हा परिणाम आहे असंच वाटू लागलेला आहे.
मित्र हो, तुम्हाला काय वाटतं? असंच वाटतं का की तुमचे विचार यापेक्षा आणखी काही वेगळे आहेत? जरूर सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.